नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेच्या नियमाचे पालन करीत नागरिकांनी दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षीही तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी केली. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील कामशेत शहरात देखील भव्य मिरवणूक काढून शिवजन्मोत्सव साजरा केला व ढोलताशाच्या गजरात सलामी देत जल्लोष करण्यात आला. मावळ परिसर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.